पीक परिस्थिती, पाऊस पाणी, त्याचबरोबर सामाजिक, आर्थिक आणि देशाच्या राजकीय परिस्थितीचा अंदाज सांगणारी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली भेंडवळची घटमांडणी यावर्षी दहा मे रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर केली जाणार आहे. यावर्षी पावसाचे अंदाज काय राहतील याकडे संपूर्ण शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. तर यंदाच्या वर्षी लोकसभा निवडणूक देखील असल्याने राजा कायम राहणार की बदलणार याची देखील उत्सुकता समस्त राजकारण्यांना लागली आहे. पाणी, पाऊस, पीक परिस्थिती, राजकीय स्थिती तसेच आर्थिक संकटे याबाबत ठोकताळे या घटमांडणीतून वर्तवले जातात. त्यामुळे सामान्य जनतेतही आणि राजकीय लोकांनाही या मांडणीची प्रचंड उत्सुकता असते. जिल्ह्यामध्ये जळगाव जामोद तालुक्यातील पूर्णा नदीच्या काठी वसलेल्या Bhendwad या गावी घटमांडणीची ही परंपरा तीनशे वर्षापासून सुरू आहे. भेंडवळची घटमांडणी दहा मे रोजी अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी केली जाईल. मांडणीचे भाकीत अकरा मे रोजी पहाटे चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज जाहीर करणार आहेत. घटमांडणी नेहमीप्रमाणे शेतकऱ्यांच्या उपस्थितीत केली जाणार आहे. शेतकरी मोठ्या उत्साहाने या घटमांडणीचे भाकीत ऐकण्यासाठी उपस्थित असतात. घटांमध्ये झालेल्या बदलानुसार भाकिते वर्तवण्यात येतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी जळगाव जामोद तालुक्यातील गावाबाहेर बसस्टँड शेजारच्या शेतामध्ये घटाची मांडणी करण्यात येते. घटामध्ये गहू, ज्वारी, तूर, उडीद, मूग, हरभरा, जवस, तीळ, भादली, बाजरी, तांदूळ, अंबाडी, सरकी, वाटाणा, मसूर, करडी इत्यादी अठरा प्रकारची धान्य ठेवण्यात येतात. घटाच्या मध्यभागी मातीचे ढेकळे, त्यावर पाण्याने भरलेली घागर ठेवतात. पान, सुपारी, पुरी, पापड, सांडोळी, कुरडई हे खाद्यपदार्थ ठेवले जातात. रात्रभर त्या ठिकाणी कोणीही थांबत नाही. दुसऱ्या दिवशी पहाटे या घरांमध्ये झालेल्या बदलांचे निरीक्षण केले जाते. त्यानंतर भाकीत वर्तवण्यात येते. हे भाकीत यावर्षी अकरा मे रोजी वर्तवण्यात येणार असून यासाठी शेतकऱ्यांची गर्दी होणार आहे. यंदाच्या वर्षीच लोकसभा निवडणूक असल्याने राजा कायम राहणार की बदलणार याकडे देखील सर्वांचे लक्ष लागले असून अकरा मे रोजी होणाऱ्या भाकिताची यंदा राजकारण्यांना देखील उत्सुकता लागली आहे.